नमस्कार, मी स्मिता, आपल्या Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत कोणत्याही वाईट शक्तीपासून संरक्षण कसे करावे हे आमच्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. आपण आता वाईट नजरेपासून संरक्षण कसे करावे हे पाहूया. पण त्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा ना, घरात आजी असेल, पणजी असेल तर आपल्या घरात लहान मूल रडत असेल, हसता हसता शांत झाले असेल तर आजी काय करते? कोणाची नजर लागली असेल तर दृष्ट काढते. काही वेळेस मोठ्या व्यक्तींनाही वाईट नजर लागते, तर त्यावेळेस आपण काय करतो? फार तर काय दृष्ट काढू शकतो. जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, औषधोपचार करूनही काही फरक पडत नसेल, पुन्हा पुन्हा आजारी पडत असेल, कोणतेही काम करावेसे वाटत नसेल, सतत नजर लागत असेल, एखादी व्यक्ती आपल्या कामात ॲक्टिव्ह असेल आणि व्यवस्थित जेवणही करत असेल, पण अचानक भूक न लागणे, आहार कमी होणे असे होत असेल, अशा बऱ्याच कारणांसाठी आपण एक उपाय असा पाहणार आहोत, तो तुम्ही प्रत्येकजण करू शकता. तो म्हणजे पायात किंवा हातात काळा धागा बांधणे. तो असाच घेऊन बांधला तर फरक पडेल का? तर नाही, कारण आता जो काळा धागा बाजारात मिळतो तो फॅन्सी असतो, सिल्कचा असतो किंवा मणी घालून विणलेला असतो. आजकाल असे धागे सर्रास फॅशन म्हणून पायात घालतात. अशा धाग्यांनी शंभर टक्के रिझल्ट होईल असे वाटते तुम्हाला? तर तसं नाही. त्यासाठी काळा धागा पायात घालण्यासाठी साध्या कॉटनच्या रीळचा धागा घ्यावा. तो हातात किंवा पायात घालण्यासाठी आपल्याला हवा तेवढा धागा कापून घ्यावा आणि त्याचा शंभर टक्के रिझल्ट मिळण्यासाठी तुमच्या घराच्या जवळपास असलेल्या मारुती मंदिरात शनिवारी हा धागा घेऊन जावा आणि तिथे पुजारी असल्यास त्यांना मारुतीच्या पायाचा शेंदूर थोडा लावायला सांगावा आणि स्वतः मारुतीला प्रार्थना करून सांगावे, तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो कमी होऊ दे. आणि तुम्हाला जर हनुमान चालीसा येत असेल तर तीन वेळा म्हणून तो धागा घरी आणून शनिवारी किंवा रविवारी बांधावा. रविवारी काळा धागा बांधायचा असल्यास रविवारी तुमच्या जवळपास असलेल्या भैरवाच्या मंदिरात जाऊन त्याच्या चरणाशी काळा धागा ठेवून कालभैरवाष्टक तीन वेळा म्हणावे. धागा हातात घेऊन जो तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो सांगून तो दूर होण्यासाठी सांगावे आणि हा धागा कोणता कोणासाठी बांधणार आहात हेही सांगायचे आहे. हा उपाय अशा पद्धतीने केल्यास शंभर टक्के याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसेल. अशा प्रकारे तुम्ही एक काळा धागा बनवून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधू शकता. याने काय होईल तर याने तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. आत्तापर्यंत जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती आली असेल तर तीही निघून जाईल.
पुरुषांच्या डाव्या पायात आणि स्त्रियांच्या उजव्या पायात तुम्ही धारण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही कॉटनचा काळा धागा म्हणून आणून तो शनिवारी किंवा रविवारी सांगितलेल्या पद्धतीने घातला तर शंभर टक्के तुम्हाला याचा लाभ मिळेल. या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.